नारायणी नमोस्तुते. पहा, योगायोग कसा असतो. आळंदी म्हणजे पुण्याच्या जवळ, म्हणजे आळंदीच्या जवळ आपण पुस्तकाचं पहिलं प्रकाशन झालं आणि योगायोग असा आहे की त्यावेळेसही मी अध्यक्ष होतो आणि ह्यावेळेसही मी अध्यक्ष म्हणून इथे आलो. त्यामुळे मला अध्यक्षपदाचा जो मान दिला त्याबद्दल मी सर्वप्रथम आभार मानतो. आज जमलेले सगळे परिक्रमावासी ज्यांनी स्वतः अनुभव घेतला आणि आजचा सोहळा जो आहे तो मनाचा मनाशी संवाद. ज्ञानेश्वर माऊली आहेत, वारंवार म्हणतात अवधान दीजे, सगळ्या इंद्रियाचे कान करा म्हणतात, कान. आता माझं अध्यक्ष भाषण म्हणजे समारोप असतो खरं म्हणजे. एवढ्या मोठ्या वक्त्यांनी बोलल्यानंतर मी काय बोलावं? लेखकाचं मनोगत झाल्यानंतर प्रकाशाचे दोनच शब्द असतात, पण समारोपात ते सांगावं लागतं. लोखंडेंनी जे काही अनुभूती घेतली आणि जे काही सांगितलं ती त्यांची अनुभूती आहे. अनुभव आणि अनुभूती ह्याच्यामध्ये महत्वाचा फरक असा आहे की अनुभव घेणे म्हणजे स्वतः अनुभव घेणे आणि अनुभूती घेणे म्हणजे त्यांच्या जागी आपण कल्पून त्या अनुभवाचं आपण ग्रहण करणे. म्हणून एक्सपिरियन्स आणि रिअलायझेशन असे दोन शब्द आहेत. आणि महत्वाचा भाग याच्यामध्ये नर्मदेचा जर आपण विचार केला तर काय दिसून येतं आपल्याला? जसं लोखंडेजींनी सांगितलं, एकच अशी नदी आहे जी पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते, बाकीच्या सगळ्या वेगळ्या आहेत. जगातली एकमेव नदी. आपल्याला माहिती असेल, गोमाता जी असते, गो गाय, तिच्या अंगावर जे बाशिंड असतात त्याच्यात सूर्यनाडी असते. फक्त एक नदी आहे नर्मदा जी सूर्याच्या प्रमाणे चालते. वास्तुशास्त्रात असं सांगितलंय, पूर्वेला आरोग्य मिळतं, पश्चिमेला वैभव आणि लक्ष्मी मिळते. आणि Narmada parikrama करताना ह्या दोन्ही गोष्टी मिळतात. आपण आता विचार करा की आपण पारायण करत असतो ग्रंथाचं, म्हणजे अयन म्हणजे डोळा, पारायण डोळ्याच्या पलीकडे काहीतरी आहे. आणि आपण जर वारंवार पारायण केलं, समजा गुरुचरित्राचं पारायण केलं तर गुरुचरित्र पाठ होऊन जाईल. त्या काय कथा आहेत, गोष्टी आहेत ना. मग आपल्याला काय लाभ झाला?
तर लाभ एवढा होतो की त्याच्यात फक्त भक्ती सांगितली. आता ज्ञानेश्वरीमध्ये पूर्ण जर सांगितलं तर ज्ञानेश्वरीचं सार स्वधर्म पालन एवढं सार आहे ज्ञानेश्वरीचं. म्हणून ज्ञानोबारायांनी सांगितलं किंवा वारंवार आपण नर्मदेकडे जात असताना एक लक्षात घ्या की नर्मदा म्हणजे काय की खरी जी parikrama आहे ती साडेतीन वर्षाची, तीन वर्ष काही काही दिवस. जर आपण विचार केला तर ओंकार हा साडेतीन मात्राचा आहे. साडेतीन मात्रा असल्यामुळं ती नर्मदा म्हणजे हा चैतन्य स्रोत आहे. आपण जेव्हा parikrama करत असताना आपण देहभाव विसरतो आणि सूक्ष्म देहात जातो, आणि सूक्ष्म देहात जात असताना आपला काय ध्यास असतो? Narmada parikrama करायची. आता त्यावेळेस एकच ध्यास, निधी ध्यास म्हणतात त्याला. ही parikrama करत असताना आपला जो ध्यास असतो आणि संपवायची आपल्याला एक, आणि नर्मदा दुसरा विषय नसतो आपल्याकडे. बरं, आता एक अशी संकल्पना करा की एखाद्याने विमानाने जर parikrama केली तर पुण्य लाभेल का? का नाही लाभणार? लाभेल. का नाही लाभणार? तर पायाने म्हणजे जी parikrama करण्याचं महत्व हे की भक्तीचा पाया मजबूत झाला पाहिजे. आणि आपण जे काही पुण्य कमवतो आणि जे काही असतं त्याचा सगळा संचय पायात येतो. आणि आपण जेव्हा आपलं मस्तक आणि मोठ्यांचे आशीर्वाद घेतो त्यावेळेस ते पूर्ण सर्किट पूर्ण होतं आणि आपला प्राण सहस्त्राराकडून इकडे येतो. सहस्त्राराकडून आपण घेत असतो. आणि जेव्हा आपण वाकू, आपला मणका वाकल्याशिवाय आपण ज्ञान घेऊ शकत नाही. आणि जेवढा मणका लचकीत लवचिक असतो तेवढं आयुष्य वाढतं. म्हणून आपल्याकडे नमस्काराची जी प्रथा आहे, त्यांचे पाय आणि आपलं डोकं पूर्ण सर्किट झालं तर ज्ञान येतं. जसा नियम आहे नर्मदेचा किंवा जलाचा, वरतून खाली येतं, हे खालून वर येतं, ज्ञान हे खालून वर जातं. मग आपण हे करत असताना दुसरा एक विचार असा आहे की चैतन्याचा स्रोत म्हणलंय. आपण जात असताना आपण प्रत्येकजण चैतन्यमयी आहोत.
आणि एक विचार केला तर तुमच्या नर्मदेच्या दोन्ही काठावर दोन ज्योतिर्लिंग आहेत. एका ज्योतिर्लिंगाची सुरुवात आहे ओ आणि दुसऱ्या ज्योतिर्लिंगाची सुरुवात आहे म. म्हणजे ओम झाला म्हणजे पुन्हा ओंकारच झाला. म्हणून ज्ञानेश्वरीत प्रत्येक ओवी जर आपण म्हणली एका विशिष्ट पद्धतीने तर ओंकाराची साधना आहे ती ती सुद्धा साडेतीन मात्रातच येते. तर ह्या पद्धतीने जर आपण हे केली, आणि त्यांनी आता जयंत देशपांडे साहेबांनी सांगितलं की आपण काय कमवलं, parikrama केली म्हणजे काय केलं, आपण किती अंतरात म्हणजे गेलो, आपण कोणता विचार केला. आपल्याकडे दोन मेंदू असतात, एक लहान मेंदू आणि मोठा मेंदू, आणि एक मन आणि अंतर्मन. अंतर्मनाचं काय वैशिष्ट्य सांगितलंय, ते कधीही झोपत नाही, सदैव जागृत असते. मग आपण फिरत असताना आपला नर्मदा आपल्या भोवती आहे, आपल्या जवळ आहे, तर आपला देहभाव विसरून जातो. त्यावेळेस विचारहीन दशा झाली आणि सूक्ष्म दशा झाली तर जो होणारा विचारच आपल्या मनात येतो, दुसरा विचार येत नाही. त्यामुळे ती घटना घडतेच. म्हणजे तेवढ्या पातळीवर आपण तेवढा ह्याचं जातो. पण आपण असं नाही समजायचं की नर्मदाच्या गेलं की आपल्याला सगळं मिळतं म्हणून जायचं, असं नाही जायचं. आता नर्मदेचं आपण जर पाहिलं तर आईला किती शब्द आहेत? मा म्हणजे आई, माई म्हणजे आईच, आणि मैया म्हणजे आईच. पण याचं वेगवेगळं वैशिष्ट्य. आई ही लहान मुलासाठी वेगळी आहे, श्रीकृष्णासाठी मैया आहे, होडकर श्रीकृष्णाला म्हणजे हे करण्यासाठी. आता चंद्रकांत लोखंडेजींनी जे काही लिहिलं आहे, आता चंद्रबल पाहिजे, कुठल्या गोष्टीला चंद्रबल पाहिजे म्हणतात. आता ह्याच्यासाठी ह्यांचं आडनाव काय, लोखंड, लोखंडे, निग्रह पाहिजे. निग्रह असल्याशिवाय काय होत नाही ना. चंद्राची शीतलता जरी असली तर त्यांना कठोरता आली पाहिजे आणि ते गेले तरच parikrama होईल. आणि बाकीची अशी गोष्ट आहे की बाकीच्या ठिकाणी आपण सगळीकडे पाहिलं असेल पहा, आपण प्रदक्षिणा शब्द वापरतो, parikrama नाही वापरत. सूर्य हा स्थिर आहे आणि सूर्याभोवती फिरतात आणि सूर्य सुद्धा फिरतो. सूर्य स्वतःभोवती फिरतो, बाकीचे ग्रह सूर्याभोवती फिरतात. आपण जे स्वतःभोवती फिरत असतो parikrama करत असताना, जेव्हा आरतीच्या नंतर आपण फिरतो तर आपल्या आत्म्याभोवती फिरत असतो, ही आपली आत्म्याची प्रदक्षिणा आहे. तर ही parikrama parikrama आहे. म्हणजे parikrama ह्या शब्दाचा अर्थ असा आहे की एखादं कर्म, पुण्यकर्म ते वारंवार करत राहणं, असं वारंवार फिरत राहणं, त्याच ह्याची जी प्रदक्षिणा झाली ती parikrama झाली. म्हणजे आपण करत राहतो, फिरत राहतो, करत राहतो. आता आपल्या प्रपंचामधून आपण जर विचार केला की तेवढा काळ आपण प्रपंचाच्या बाहेर असतो ना, म्हणून नित्यकर्म आणि नैमित्तिक कर्म हे दोन सांगितलेले आहेत आपल्याकडे. नित्यकर्म वेगळं आणि नैमित्तिक कर्म हे, parikrama ही नैमित्तिक कर्म आहे. मग आता आपण जर असा विचार केला तर गोदावरी ही वृद्ध आहे, सगळ्या ठिकाणी तेच आहे, फक्त आपल्या ठिकाणी काय श्रद्धा आहे महत्वाचं आहे. आता कल्पवृक्ष माहिती आहे, कल्पवृक्षाखाली गेलं की आपल्याला काय जी इच्छा होईल ते पूर्ण होते असं आपण ऐकले, आपल्याला अनुभव आहे का? कल्पवृक्षच माहित नाही. मग काय झालं की ईश्वराने अशी एक संकल्पना, म्हणजे आपल्याला महादेवाचं कुटुंब माहिती आहे, आपण कुटुंबात किती जण म्हणतो महादेवाच्या? कार्तिक स्वामी, गणेश. ही शिवकन्या आहे ना, तर ही शिवकन्या कशी आहे? एक बालस्वरूप आहे, चैतन्यमयी आहे. आणि अष्टकन्या आपण जे पूजन करतो ते बाल बालकन्येच करतो त्या स्वरूपात. आणि अष्टकन्या म्हणजे अष्टलक्ष्मीचं प्रतीक आहे ते. म्हणून हे जे असतं की आपल्या पूर्ण भारताचा जर विचार केला तर ही वाहते कुठून? मध्य प्रदेशात. निघते कुठून? कंठातून, amarkantak. इथे काय आहे? विशुद्ध चक्र आहे, इथून आज्ञाचक्र आहे, इकडे सहस्त्रार आहे, पुढे. तर ह्या ज्या गती आहेत आपल्याला, amarkantak म्हणजे जिथे अमर, जिथे त्यांनी स्वतः संकट हे केलं तिथे संकट कसे येतील? संकट येणारच नाही ना, कारण संकट संपल्यानंतर आपला प्रवास आहे, संकटाच्या पुढचा प्रवास आहे parikrama म्हणजे. नर्मदेचा उगमच संकट संपल्यानंतर सुरू झालेला आहे, amarkantak, तिथे कंटकच नाहीये. त्यामुळे हे हे करत असताना आपण बारीक जर विचार केला की नर्मदेचा जो चैतन्य स्रोत आपल्याला मिळत असताना ज्ञानेश्वर माऊली म्हणतात चैतन्य चिंतामणीचे गाव. चिंतामणी दगड आहे, आपल्या मनातली इच्छा पूर्ण करणारा. पण हा जो ज्ञानेश्वरी जे म्हणतात असं कोणतं गाव आहे की चैतन्यरूपी चिंतामणीचं एक गाव, म्हणजे हे सगळं चैतन्य आहे ना. म्हणून नर्मदा जी आहे तर त्याच्यामध्ये काय आहे? मृदुता आहे. आणि नर्मदे हर हे जे नाव आहे ते कशासाठी आलंय? नर्मदेचं आधी नाव आणि हर वडिलाचं नाव, नर्मदे हर. आणि ही अविरत वाहते ना, अविरत चालू आहे. आणि मार्कंडेय ऋषीने जेव्हा केलं, म्हणजे parikrama केल्या, इतरांनी parikrama केल्या, आता प्रत्येक स्थानाचं एक महत्व असतं. एका स्थानात तुम्ही गंगेच्या काठी जर गेलात तर तुम्ही दान करणं महत्वाचं सांगितलंय, पण नर्मदेच्या काठी तप सांगितलंय. तिथे जे आहे ते तप तप केलेले लोक आहेत, तिथे सगळे आत्मे आहेत किंवा जे काही आहेत वैभव आहेत तिथे सगळं तप आहे, तपोभूमी आहे. नर्मदा ही तपोभूमी असल्यामुळे ते सिद्ध लोक आपलं काम करतात, आपण त्यांच्या सहवासात राहतो. आणि आनंद यांची आनंदाभूती म्हणजे काय? आनंद कुठून आला? आत्मानंद. आनंद आपल्या जवळ आहे, फक्त तो प्रगट झाला, त्याची अनुभूती जाणवलं की असं असं आहे. आता आपला आनंद कसा असेल? बा जेवायला मिळालं, खायला मिळालं, कुठे त्रास नाही झाला, हा आनंद वेगळा, पण आत्मानंद वेगळा. आत्मानंद म्हणजे त्याची अनुभूती आली पाहिजे. आणि अनुभूती म्हणजे आपल्याला वारंवार वारंवार आपण जर त्याचं स्मरण केलं. आणि आज विशेष योग असा आहे की पुण्याला प्रकाशन झाल्यानंतर पुन्हा परभणीमध्ये झालं आणि ते पितृपाठात होते. विशेष आहे, जेवढे लोक इथं आलेले त्या पित्रांचं कल्याण झालं. आज पितृपाठामध्ये असा सोहळा होणं आणि परिक्रमावासी आणि परिक्रमावासियाचं स्वागत करणं, सत्कार करणं, एकमेकाचा मनाशी मनाचा संवाद, हे जे म्हणलंय. आता लोखंडे साहेबांचं पाहिलं ना आपण की किती भारावून गेले ते, किती बोलून किती गायनं असं होतं त्यांना. म्हणजे अंतराची स्वभावी बाहेरी, म्हणजे धावे बाहेरी म्हटलं सारखे स्वभावाने ते बाहेर पडतं ते त्यांचं, म्हणजे आंतरिक प्रेम एवढी झाली आहे नर्मदेशी. तर त्यामुळे आपण काय करावं की आपल्याला नर्मदेविषयी माहिती ते इकडे मिळत नव्हती. आणि आपल्या परभणीचं नाव प्रभावती नगर आहे खरं मूळ, आपण परभणी म्हणतो, आणि ते परभणीकर महाराज म्हणजे थोर संत होऊन गेले आपल्याला. आता जयंत देशपांडे साहेबांनी सांगितलं की काय असलं पाहिजे आणि काय केलं पाहिजे. म्हणजे parikrama केल्यानंतर जर स्वभावात बदल पडत नसेल काही अर्थ नाही. आचरणामध्ये बदल झाला तर तुमच्या कोणत्याही तीर्थयात्रेचं, कोणत्याही कर्माचं पुण्यफळ लाभलं असं समजायचं. आणि देण्याची वृत्ती वाढली पाहिजे. नर्मदेच्या काठा गेल्यावर त्यांनी जे दिलंय आपल्याला, देतो तो देव आहे ना, घेतो तो राक्षस आहे. देण्याची वृत्ती. एकदा एकाने विचारलं, भिकारी भीक मागतात म्हणे, काय त्यांना काय करतायत ना का कष्ट? तर त्यांनी सांगितलं, अरे बाबा तू एवढा नशीबवान आहेस की तू मागतो म्हणून तू देण्याचा तरी तुला काहीतरी पुण्यभाव निर्माण होऊ शकतो. मागणारच नसेल तर देणारा काय देणार आहे? म्हणून पुण्याची कल्पना आहे, पुण्य पाप ही जी कल्पना आहे, तर फक्त एक सांगितलंय पुण्य काय आणि पाप काय. तुकाराम महाराज एका शब्दात सांगतात, पुण्य ते परोपकार, पाप ते परपीडा. देशपांडे साहेबांनी जे काही थोडक्यामध्ये जे वर्णन केलं, अतिशय चांगलं, प्रबोधक उद्बोधक, अतिशय चांगलं सांगितलं. लोखंडे साहेबाचं तर पूर्ण नर्मदामय झालेले आहेत. अजून म्हणलं तर तुकाराम महाराजांची अकरा वर म्हणजे parikrama होणं हे म्हणजे मोठेपण आहे. तर ह्या ह्याच्यातून काय बोध घ्यावा आपण की आपल्याला parikrama करायची म्हणजे काय करायचं, मग कशी करायची, करत असताना आपण तिथे काय होईल, काय मिळेल, काय मिळणार नाही आणि आपली होईल की नाही. म्हणून निष्काम कर्मयोगाचा एक भाग आहे माझ्या म्हणजे चिंतनाचा भाग आहे तो, की एखादं कर्म करत असताना सुरुवातीला त्याच्या परिणामाची जर बाधा होत असेल तर निष्काम कर्म नाही. मी परीक्षेला बसलो पण मला पास झालंच पाहिजे असं असं नाहीये ना. मी पास होईल की नाही हे जर आज त्रास होत असेल तर ते काम्य कर्म झालं. म्हणून आपलं पुण्यकर्म करत असताना कुठल्या विशिष्ट काम्य कर्माने केलं तर त्याचं फळ नाही. आणि तुम्ही गेल्यानंतर पुण्य केलं मागितलं कुठे आणि ते झालं तुमचं काम, ते पुण्य संपलं. म्हणून चंद्र म्हणजे इंद्राचं सुद्धा सांगितलं की इंद्राचे सामर्थ्य का येत जाते. तर आता बराच वेळ झालाय, कदाचित मी उभं राहिलेल्या लोकांना वाटलं असेल, काही लोकांना सुखद धक्का झाला असेल की झाला अध्यक्ष भाषण संपलं आता. काही लोकांना वाटलं असेल की अध्यक्ष आता किती बोलणार आहेत बाबा, काय बोलतील. आणि दुसरी अशी गोष्ट आहे, अन्न आहे तर ज्ञान आहे, नाही तर काय ज्ञान आहे. आणि गोडवा आणि माधुर्य दोन वेगळे आहेत. पुण्याला जो कार्यक्रम झाला त्यात गोडवा होता, पण इथं माधुर्य आहे. म्हणून मधुर भोज. माधुर्य म्हणजे कसं आहे, त्यात मधुरता तरी आहे आणि म्हणजे गोडवा प्लस मृदुलता, माधुर्य. तर लोकांना आता म्हणजे निश्चितपणे मधुर भोजनाची मधुर भोज घेण्याची इच्छा झालेली आहे आता. म्हणून मी माझे दोन शब्द संपवतो आणि मला इथे जी संधी दिली सगळ्यांनी बोलण्याची, त्याबद्दल मी सर्वांचे आभार.
आपण अतिशय समर्पक काम.